हां, दीपाली सोनवणे चला. यानंतर Aliya Ansari red costume, Deepali Netke Kolhapur blue costume.
यानंतरची कुस्ती राहीन अलिया अन्सारी मुंबई, दीपाली नेटके कोल्हापूर, मयुरा भोसले ठाणे, योगिता आफळे पुणे, श्रद्धा कचरे प्रशिक्षण, राजश्री बांगर मुंबई. या ज्या ज्या पैलवानांचं नाव अनाऊन्स झालेलं आहे त्यांनी तयार राहायचं आहे. या 34व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा अत्यंत चांगल्या प्रकारे होत आहे. कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्राला सुरुवात झालेली आहे. सगळ्याचं अभिनंदन, स्वागत. काय झालं?
शाबाश, अभिनंदन. याला म्हणतात जिदारी, याला म्हणतात will power. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं, अभिनंदन करा. दीपाली सोनवणे नाशिक विजय झालेला आहे. शाबाश. आलिया अन्सारी मुंबई शहर.